मग आता म्हणजे तुम्ही का गावाला जाता का?
पाहतो ना, सुट्टी जर भेटली तर एक चक्कर मारून येईल. राहत नाही का बरी जाईन ना आता, एक दिवस जाणं एक दिवस येणं तर होतेच ते. अन ते बाबाची तब्येत अं, काल खराब झाली म्हणतात, त्रास झाला म्हणतात ते काही, तर घेतो भेट घेऊन. तसंही लय दिवसाची भेट नाही बाबाची.
आता अं, चालूच राहते, म्हातारपण आहे तर अं, जाणं योग्य आहे का? फोन करा ना, व्हिडिओ कॉल करा.
व्हिडिओ कॉलवर काय भेट होतच ते काय? तिची तब्येत नाही बरोबर म्हणून मी चाललो ना.
अं, नाही तसं नाही म्हटलं, अं, म्हटलं जाणं येणं द- मग इकडे राणीचं काही असलं स्कूलमध्ये की खूप प्रॉब्लेम होते मला.
आता काही एवढं काही नाही असलं ना तुला जायचं काम पडलंय तर टॅक्सीने जातो.
सोफा अं, मुद्दामून पाठवला तुम्ही की अं, दादानी म्हटलं होतं?
दादा काय म्हणते व, त्याला तर माहिती नव्हतं. मी सांगत होतो त्याला सोपा येऊन राहिला दादा, त्याला त्याला माहिती नव्हतं काही. तू काय रे म्हणते हो, मा भाऊ म्हणते का काही, हे पाठव का ते पाठव, तो तो पाठवल्यावर म्हणते काय पाठवलं रे, उगाच खर्च करतो म्हणते.
बरोबर आहे दादाचं. दादाला का समजत नाही का एवढ्या मोठ्या शहरात राहणं, स्वतःचं भागवणं, पोरीचं शाळा खर्च, अन् उगाच घरी एवढाले पैसे देणं त्यांना कळते पण तुम्हाला नाही कळत. आता काय गरज होती खरंच सांगा बरं सोफ्याची? आता काय एवढं का अर्जंट आहे का तिथे सोफा असला काय नसला काय? आणि खूपच द्यायचा होता तर आपल्या घरचा देऊन द्यायचा होता ना, नाहीतरी जुना झाला, आपण नवीन घेतला असता.
काय झालं आपल्या घरी सोप्याला चांगलाच काय विनाकारण काहीतरी काही नाही, याला बदला लागत नाही, चांगलाच आहे अजून. बरं काही घरी अं, लहान उचलं काही सामान गिमान काय असलं तर सांगून देतो, संध्याकाळी येता येता घेऊन येईन मी. पाहिन मला जर सुट्टी भेटली तर मी जाईन, नाही तर मग आता जसं होईल तसं पाहतो मी काय होतं तर. तुम्हाला घरी काही लागत असेल एक दोन दिवसासाठी तर अर्जंटमध्ये ते सांगून देतो, मी आणून देईन, नाही तर मग तू खालून घेऊन येजो, पैसे ठेवून देईन मी.
हम्म, हो आता अर्जंट आता पाहते मग सांगते मी फोन करून, आता वेळेवर तर काही आठवत नाही मला.
ठीक आहे मग सांगतो मग.
काही गरज नाही, थोडासा बापाचा जीव नाही घाबरला तर लागेल यायला जावं लागते सुट्टी काढून. काय काम आहे, चालूच राहणार आहे नेहमी नेहमी. हा सोफा पाठवला, एवढा मोठा खर्च केला, आता तिथे जाईन ना तर परत पैसे देऊन येईन, नाही तर काय तर बाबा दवाखान्यात जा जा आणि हे ठेवा दोन हजार आणि हे पैसे राहू द्या तुमच्याजवळ. त्या दादाला काय आहे तेच पाहिजे, ते नेता येत का दवाखान्यात? यांना जा लागते इथून आता. हम्म या माणसाला कधी समजणार आहे? जसं काही बाप याचाच आहे एकट्याचा, ते मोठे बरोबर अंग शेकून राहिले, सगळं काढून घेऊन राहिले, याच्या कुठे लक्षात येते? सोफा पाठवला बाई, मला सांगितलं नाही ना की सोफा पाठवतो का काही? काय गरज आहे त्या गावात सोफ्याची? हं. हा ना, ताईचा तरी फोन आला का मला? हा नाही तर मुद्दा पण फोन करत राहते, काय चालू आहे काय चालू आहे. एवढा सोफा पाठवला माझ्या नवऱ्यानी, एवढं thank you म्हणायला सुद्धा फोन नाही आला. याला तर भलं मोठेपणा. जाऊ दे, मला काय करायला लागते आता. राणीला सुट्टी नाही म्हणून आता मीच गेली असती, जरा बघितलं असता सोफा कसा आहे काय आहे. मीनाला सांगितलं असतं जरा जास्त फुटकू नको म्हणून सोफ्यावर. हं. दुसऱ्याच्या जीवावर उड्या मारणं दुसरं काय आहे. हा माणूस तर खूपच करते बाबा, एवढं दान नाही करावं ना, आम्ही आहो ना का गंगेला वाहलं का का काय याच्या मागे पुढे कोण नाही का सगळं दानच करून राहिला. घराच्या वेळेस एवढा सारा पैसा दिला, म्हटलं जाऊ द्या बा घर आहे. हा आता वस्तू पण एक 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 पाठवून राहिला, म्हणजे काय आता हा का सगळं घर भरून देते का त्यांचं वस्तांनी? इकडे आम्हाला कंजूशी शिकवते.
चल ताईला तरी फोन करते. ताईचाही फोन नाही किती दिवस झाले. सुनंदा ताईचं काय चालू आहे काय नाही. तिथं बाई तिच्या संसारातच गुंतली, काय करते काय नाही दिवसभर. एक फोन नाही करत बहिणीला. मीच लावते, नाहीतरी बोर होऊन राहिलं मला आता. दोन तीन दिवस तर परत चिडचिड होईल मला. आता काही गरज नाही याला गावाला जायची, उगाच जातो हा गावाला खर्च करायला, दुसरं काही नाही.
आशा.
हा आले का?
हो, तुला किती वेळा म्हटलं ग आतमधून लॉक करून घेत जा म्हणून. लोटलेलंच राहते ते दार, लॉक करत जा ना आतमधून.
हा इथंच होती मी बसलेली. आता फोनच चालू होता बहिणीचा, फोनवरच बोलून राहील ती. आता गेली दोन मिनिटं झाले आतमध्ये. नाही ते इथंच होती म्हणून दार लोटलेलं होतं. सोनू ताई आल्या त्या, त्या बोलल्या आणि गेल्या. मग बहिणीचा फोन आला, बहिणीसोबत बोलली, आतमध्ये गेली होती. मग इथंच होती मी बसलेली. लवकर आले तुम्ही?
हा.
लवकरच आटपलं. मला वाटलं संध्याकाळ होती काय. लग्न म्हणजे नवरी गिवरी गेली का लगे?
हो, ते लवकर आटपलं, शॉर्टकट होतं ना ग, जास्त पाहुणे नव्हते कोणी, जवळजवळचे. पण आपल्याला जाणं कसं अर्जंट होतं, तर त्याचे माझे संबंध चांगले आहेत, त्याची एकटीच बहीण आहे, तर त्याने एवढं आयानं बोलवलं मी माझ्या बहिणीच्या लग्नात, म्हणून जाणंच होतं आपल्याला. जास्त पाहुणे नव्हते काही, मग लवकर आटपलं, लवकर नवरी सार झाली.
हो का, आदर्श सारखं असेल ना?
हा आदर्श. हो, काय म्हणे, काय ताईचा फोन होता का, मीना ताईचा?
हो ना, बाबाले त्रास झाला म्हणे काल, ते बीपीचा, दम भरून येत जाय दम भरून येत जाय. म्हटलं बहिणी बीपीचा त्रास झाला असेल म्हटलं वहिनी, तर ऐकत नाहीत ना बाबा. म्हणते त्या कोठ्यातली कोणती भीतच ते सारवत बसली. सांगा आता होते का? काही करतात ना माय बाबा, ऐकतच नाहीत. आणि मग उन्हाचं आणि ते जीव काय भरला असेल.
हो, आता करू नाही होते का आता या वयात?
होत नाही, पण त्याला कोणा सांगावं, ते रिकाम रिकाम बसल्या जात नाही त्याले. बरं तसं म्हणतात वहिनी नाही म्हणते, बरं करू नका म्हणते. दादाही कामं केली कल्ला करते, वावरात येऊ देते दादा. तरी तरी म्हटलं वावरा लोक जातात सांगा, पडले गिडले रस्त्यानं तर नसतंच आहे की नाही घर. आता म्हातारपणात हातपाय मोडायला का वेळ लागते, अशा ऐकत नाहीत. तर सांगे वहिनी काल झोपेलेच होते म्हणे. मग आता बोलली मी तर बोलले व्यवस्थित, आता आज बरं वाटते म्हणत.
पाय हो. हो का, अरे दवाखान्यात नेलं का मग?
नाही दवाखान्यात नाही नेलं म्हणे. म्हटलं म्हटलं वहिनी दवाखान्यात न्यायला लागत दादाले, तर तो काही घरी नव्हता. <clears throat> बीपी गिपी चेक झाला असता म्हटलं तर हो म्हणे.
हो, दवाखान्यात गेले की सम- समजते की बा उन्हामुळे झालं का बीपी वाढला, काय झालं समजते ना. अच्छा ठीक आहे ना आज तब्येत?
हो आज बरं वाटते म्हणत. तुम्ही कर जा फोन, बोल जा.
हो हो, बोलतो ना मी, फ्रेश होतो पहिले मग लावतो फोन. त्या ताईच्या फोनवर लावला की नाही मग? दादा घरी आहे की नाही? दादाच्या फोनवर चांगलं वाटते, नाही तर तू असं कर, तू लाव फोन, मग ते जोडती मी बोलतो. ते ताईच्या फोनवर चांगलं नाही वाटत. हा तू लाव फोन आणि माझ्या जोडीन दे.
तुम्ही लावलं तर काय आता वहिनीच्या फोनवर. बरं मी लावते, धुवा तुम्ही हात पाय धुवा. काही पाहिजे का तुम्हाला काही करून?
नाही नाही बापा, काही नाही पाहिजे आपल्याला. मी हात पाय धुतो, पाणी दे फक्त आणि लाव फोन लाव, मी बोलतो मामाच्या सोबत.
बरं हो.
अगं म्हातारपण आहे आता, चालूच राहते एक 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 एक. अं,
हो ते तर आहे, पण आपल्याला तर काळजी वाटते. हो ना, पण तुम्ही बोलून बोला ना, बोलायला तर तेवढंच बरं वाटते. तरी वाटते बा की पाहुण्याने फोन केला.
हो हो लावतो ना मी फोन लावतो ना. तू लाव फोन त्या ताईच्या फोनवर दे, मी बोलतो.
सुपे फोन कुठं टाकला काय माहिती, इथंच आहे वाटते. जाऊ दे, पहिले त्याला पाणी गिनी देतो आणि मग लावतो फोन. का मग तुम्ही काय दिलं होतं गिफ्ट? गिफ्ट काय दिलं होतं म्हटलं पोरीले मग?
पाहिजो बाई, गॅसवर दूध ठेवेल आहे, मी येतो. अ, मम्मी मम्मी मी काय म्हणते? हा काय काही आणा लागते का दुकानातून? नाही नाही, आणा नाही लागत. अ, मम्मी, अ, दादाचा फोन आला होता माझ्या. तुझ्या भावाचा? हो का, काय म्हणते बाय? हा अ, दादा ना अ, रविवारी अम, येऊन राहिला अम, बा- अ, ताईच्या भेटीले, बाळांले पाहायले, वहिनी आहे सोबत. असं का? अं, बरं, ये ना बापा मग. <laughs> हा, ये ना असं या रविवारी येऊन राहिला का? बरं बरं, तू भाऊजी आहे का सांगतो, ये ना मग, माय दोघं येतात काय फार सुद्धा. अ, हो. अ, दादा म्हणे अ, अ, येऊ एक दोन घंट्यासाठी आणि मग घरी जाईल तो, मग पुढे त्याच्या सासरवाडीला जाणार आहे, त्याचंच काही आहे. हो माय बाई, बहीणच्या घरी येऊन राहिला आणि एकान दोन घंट्यासाठी, एकान दोन घंट्यासाठी कसं येईन माय बाई? नाही नाही म्हणा त्याले, म्हणा टाइम काढून ये. काका काय बसणं बोलणं तर झालं पाहिजे. एक तर भाऊजाई संघ आहे का माय, निरा का घराला भेट देते आणि दारात पाहिजे का निरा, कसं कसं हो? नाही नाही, त्याले म्हणा ये, कमीत कमी दिवसभर तर राहायचं बरं बापा, नाही मुक्काम होईन तो अचानक. हो त्याला म्हटलं, पण अ, दादा म्हणे की अम, इथं बाळांले पाहू म्हणे, ताईची भेट घेऊ समजा, आणि मग पुढे घरी जाईल तो, आईबाबाची भेट घेईल आणि मग तिथून तो त्याच्या सासरवडील चालला. त्या वहिनीच्या नात्यात अ, कुंकू आहे तर, म्हणजे मराठी बहिणीच्या चुलत बहिणीचं का कोणाचं तरी आहे बा, तर अं, मग वहिनी तिथं थांबेल, दादा अं, पुढे जाईल, असं काहीतरी आहे बा त्याचं, का कुकाला थांबते तो का काय आहे तर, असं म्हणे तो मला. म्हणू म्हणलं तर मग आला तर त्याला म्हणा थांब आणि दुसऱ्या दिवशी जाय म्हणा, नाही तर मग संध्याकाळचा जाय म्हणा. क येते माई या रविवारी का? बरं मा पहिले त्या रवीला सांगतो माय आपल्या, नाही तर तो त्याचा काही मीटिंग ठरवीन हा तर साजरं नाही वाटत. अं, त्याला सांगजो. हो सांगितलं मी त्याले, म्हणजे फोन फोन चालू होता तेव्हा ते आलतेच, त्याला सांगितलं, त्यांना माहित आहे. बरं बरं, मग काही घर नाही. हा पाहिजो स्वयंपाक पाण्याचं सोय लावून ठेवजो, काय करतं काय नाही, काय आवडते तो भावाले, काय ते ते काय करायचं आहे ते ठरवजो लागे तयारीत राहायचो. हा आणि भला येतो म्हणे दोन घंट्यासाठी येतो आणि चार घंट्यासाठी येतो, तरी बी आपला स्वयंपाक तयार असला तर जेवून धाडता येते. हा ते भाऊजाई संघ आहे. अं, हो अं, म, म, नाही तर मग जाऊ द्या ना, नाश्ता करता येते काही. नाश्त्याच्या टायमात जेवण होते बाई तेवढ्याच याच्यात. हा करून ठेवावं आपण, जेवला तर जेवेन, नाही तर आपण हाच जेवायला संध्याकाळी. हा <laughs> आपल्या कुठे कुठे बाहेर जाते. <laughs> अं, हो चालते ना. बरं ते दू गॅसवर पाहिजे बरं, मी दूध तापायला ठेवलं आणि ते अं, मोहिनीले देतो. हा ते दूध थोडंसं अं, तापलं की झाकण ठेवून देतो त्याच्यावर, मग कोमट झालं की देईन मी तिला नेऊन. ते म्या अं, बदामाची ते पावडर केली, ते दुधात मिक्स करून देतो म्हणलं तिले, थकल्यासारखं वाटते म्हणते, अन लेकराला दूधही कमी येऊन राहिलं म्हणते. मग आता तेच विचारायला चालली होती खरं तर मी ते आपल्या लायनाबुडीले, तिले म्हणलं माहिती आहे काही सांगते उपाय, अं, तर मग कसं लेकरायचं पोट भरलं पाहिजे ना माय. हो हो का? हम्म, नाही तर मग बॉटल आणतात लेकराला दुधाच्या, दुधाची बॉटलमध्ये तर देतात ना. अमाय ते पुढे महिनाभराचं नाही लेकरून त्याला देणार, वरचं दूध लावलं तर कसं हो? नाही नाही, पाहता आहे त्यांना काही नाही तर दवाखान्यात घेऊन जाईन मी तिले. अं, नाही नाही, मायाच्या दुधासारखं ते बाहेरचं दूध असते का माय? पाहतो ना ते बाई आते बाईला विचारून येतो मी, काही असतात घरगुती उपाय, जमलं तर जमलं, नाही तर मग दवाखान्यात पाठवा लागेल माय, काही ना काही पाहा लागेल ना. आता मला दोन दिवस झाले ते म्हणून राहिली, लेकरं लढतं त्यातलं का होतं म्हणते, त्याचं पोटच नाही भरत. मला सांग माय कसं करा.
बरं मी येतो त्या आतेबाईला विचारून येतो. तू पाहिजे ते दूध बंद कर आणि झाकण ठेवून देतो त्याच्यावर. हो आई. आई ते त्या दिवशी तुम्ही त्या तांदूळाच्या कुरड्या केल्या त्या कुठे ठेवलं ते? मी तोडतो ना ते, भूक लागली मुली. अ <laughs> तय माही या डब्यात ठेवलं नाही बदलल्या. घे कुरड्या नाही ते पापड होय तांदूळाचे. <laughs> तय मग जाय मोहिनीचा दरवाजा लावून घेतो मी, तिला वाज जाईन तेलाचा. हो लावून घ्या. आई तुम्ही खाता का? नाही माय मी नाही खात माय. तुझी सासू कुठे गेली? ते त्या लाईना का आजीच्या घरी गेले ते, ते विचारायचं आहे त्यांना काही तर. असं बरं तिथं त्यात आहेत माय. तय माय मी मोहिनीचा दरवाजा लावून घेतो बाई, वाज जाते लेकराले. हो.
पिंके बा, अ पिंके इकडे ये बाई, ये बरं, हे तो झालं असेल ते ये बरं, करू लाग बरं एवढं. काय हो आई, थांब मला अभ्यास राहिला, थांब बरं. उद्या आई मला तो काही सिलेबसच मला झाला पण मला समजूनच नाही राहिलं, मला टेन्शनच आलंय उद्याच्या पेपरचं. काय तो टेन्शन आहे बा तुला? हा अभ्यास करतो ना, मग अभ्यास करतो अभ्यास झाला कोण नाही? चित अभ्यासच नाही काय? हा चोवीस तास परत अभ्यास आहे अभ्यास आहे अभ्यास आहे, अभ्यास झाला नाही म्हणता मग पुस्तक पुढे घेऊन काय करता? हा सांग काय करायला लागते? आई इकडे मला अभ्यासाचं टेन्शन आहे, तू काय होत मला पेपराचे म्हणतातच तुला काय एक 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 सुचून राहिलं वा. मा पेपर होऊ दे ना, मग करणं काय करायचं ते. हा मी काय तुला हमेशा नाही भला धंदा करायला. अव माय हे बाय ते म्या फ्रीजात किनी गडवा भरून ठेवला पाण्याचा बर्फ व्हासाठी, तर तो गडवा चिटकला माय, निघूनच नाही राहिला. दे बरं तेवढा काढून. हा आई तू बर्फच नाही व्यवस्थित बनवत फ्रीज मध्ये, तर तू आईस्क्रीम कधी बनवशील? मला यावर्षी घरच्या आईस्क्रीम खायच्या आहेत बरं, इकडचे बी घेऊ देत नाही, महागाच्या आहेत महागाच्या आहेत म्हणतं. आई घरी बी बनतात बरं आईस्क्रीम. आता आपल्या घरी एवढा मोठा फ्रीज आहे, आता आपण यावर्षी घरीच आईस्क्रीम बनवू बरं. आई तू शिक ना. ओ my बर्फ नाही माशानं बनवतो आईस्क्रीम केला बनी. नाही नाही बनवताना मी बनवतो ना, शांता काकू बनवत असतात ना हमेशा, त्याच्या घरी करतात माय आईस्क्रीम. मी बी ते विचारतो ना काय काय लागते सामान, स्वस्त असलं तर आण ना तो, आणि आपल्या घरी बी बनवू या उन्हाळ्यात. हा बनवू ना माय. हम्म म्या बी आईस्क्रीम काय खाल्ल्या माय व. <laughs> यंदा घरी खाऊ ना साजरे आईस्क्रीम आहे, एवढा मोठा फ्रीज दिला मामानं तर. देव जाणे काय माहित, तू बर्फ बनवायलास तर एवढा दांगडो करतो तर आईस्क्रीम काही बनवशील.
हिड जाऊ नको पिंकी, तुला काय वाटते का मला काय येत नाही का? मला बी येते, आणि कोणाला पहिल्यांदा येत नसते बरं, करता करता येत असते. आता आपल्या घरी काय इतक्या दिवस फ्रीज होता का काय होतं म्हणून आपल्याला काही कळणार आहे त्यातलं. आता कळता कळता काही खराब नको करू बाई, तुला बाई जरा दरवाजा लावतो बाई पिंकी, खराब झाला त्याचा दरवाजा तर.
<laughs> तसं नाही ना आई, तसं नाही ना म्हटलं, कर्ज कर्ज तुले बी येते मग काय आहे तर. मी मी बी तुले करू लागेल ना, मला माहित आहे कस्टर्ड पावडर पाहिजे त्याले, अजून बी दोन अलग अलग प्रकारच्या पावडर असतात. मला मैत्रीणच्या घरी तिची तिच्या तिच्या घरी आईस्क्रीमचा बिझनेस आहे ना, मोठ्या मोठ्या आईस्क्रीमा करतात ते, असे डब्याच्या डब्बे विकतात, फॅक्टरीज आहे आईस्क्रीमची, तर ते सांगे.
ओय ओय ओय, हाव का? मग तिला तर माहित असेल, विचारून घेजो ना कसं करतात तर, मग आपण बी करू. आणि ते कोणत्या पावडर आहेत ते तिला विचारून घेजो ना. आ अं, कुठे भेटतात काय भेटतात आ आणि तिच्या घरीच असते ती, इकत आम्हाला इकत दे म्हणा, आम्हाला का फुकट थोडी पाहिजे माय, पैसे घेजो म्हणा, फक्त आम्हाला कळणार नाही म्हणा दुकानदाराला काय मागावतं तेवढ्या देजो म्हणा आम्हाला. आपण बी करू ना मग यंदा त्या साल मस्त उन्हाळ्याभर आईस्क्रीम खाऊ मस्त घरच्या कुल्फ्या कांड्या पेप्स्या साबण बनते म्हणतात ना फ्रीजात.
हो सगळ्याच बनते आई. आई व मी केस कापून टाकतो बाई, लय वाढून राहिले, मा डोकं लय गरम होते आणि गरमी बी होते बाई, हे नाही घातलं की मला सुचतच नाही. मी पहिल्यासारखेच करतोय माई केस, मला लय गरमी होते बाई यानं, मी नाही घालत आहे येण्या. मग केस कापून दे बरं.
नाही व मॅटच का अं, केस नको कापू माय बी आता मोठी झाली बरे केस मोठे मोठे साजरे लागतात. अं, ते काय होते सारे केस कापून टाकतो बुच करतो ना पोरा सोरासारखं, ते नाही धड दिसत.
जाय वाई काही नको लावू तू आता. अं, मी कापतो बाई केस, मला नाही आवडत केस, मला माई माई हेअरस्टाईलच चांगली वाटते पहिली बायकट मस्त. आणि हे मला केस आहे ना, मला लय गरमी होती बाई, तुला गरमी नाही होत का वा?
<laughs> खायची गरमी मग काही गरमी होत नाही, येण्यात घालून देतो साजऱ्या तुले. हा अन काही गरमी होत नसते. अन चालली मोठी केस वाळू आता साजरे मोठी होऊन राहिली ना, मोठी झाली की केस अं, साजरे दिसतात. अन ती लहान लहान केस आता होते नाही इतके दिवस, आता मोठे मोठे कर साजता केसाले वाळ आहे, काय शार केस आहेत मस्त तुले, मोठे मोठे झाले की साजरे दिसतील.
मला नाही आवडत बाई, मला मोठं व्हायलाच नाही आवडत, खरं सांगतो तर. मला असं वाटतं असंच मी लहानच असली पाहिजे. हे मोठं झालं की सगळेजण बोलतात, म्हणतात तू मोठी आहे समजत नाही का असं म्हणतात. लहान असले कोणी म्हणते जाऊ द्या हो, लहान आहे तिले काय कळते असं म्हणते कोणी बी. आई मुले लहानच राहत आहे बा, मला नाही व्हायचं मोठं.